सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
रायगड जिल्ह्यातला कर्जत तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून प्रचलित आहे. या तालुक्यात असणाऱ्या कशेळे या गावात आर्थिक व्यवहारासाठी बँक ऑफ महाराष्ट्र ही एकच बँक आहे. मात्र गेले अनेक दिवस बँकेतील इंटरनेट सेवा बंद असल्याने बँकेचे सर्व व्यवहार ठप्प झाले आहेत. बँकेचे व्यवहार अनेक दिवस ठप्पच असल्याने संतापलेल्या ग्राहकांनी आज बँकेला टाळे ठोकले आहे. कशेळे येथील बँक ऑफ महाराष्ट्र ही एकच बँक या भागात आहे. त्यामुळे आजूबाजूची सुमारे पन्नास गावे, आदिवासी वाड्या, पाडे यांचे आर्थिक व्यवहार या बँकेतून चालतात. मात्र हजारो ग्राहक असलेल्या बँकेची सेवा अनेक दिवसांपासून बंद आहे. समृद्धी महामार्गाला जोडलेल्या कर्जत शहापूर या रस्त्याचे काम सुरू असल्याने जागोजागी बी एस एन एलच्या केबल तुटल्या आहेत. त्यामुळे तालुक्यातील कशेळे, खांडस या भागातील भारत संचार निगमची सेवा बंद आहे आणि एकमेव भारत संचार निगमवर अवलंबून असलेल्या या बँकांचे सर्व व्यवहार ठप्प झाले आहेत. कशेळे येथील अधिकतम भाग हा आदिवासी भाग असल्याने येथील मोलमजुरी करून एक एक रुपया वाचवून बँकेत ठेवणाऱ्या खातेदारांना आज गुरुवारी बाजारात खरेदीसाठी बँकेत पैसे असूनही हात रिकामे असल्याने खातेदारांकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे.
लहान लहान मुलं टाकून आम्ही इथे चार पाच दिवस झाले, चार पाच फेऱ्या मारतो आम्ही. मोलमजुरीची माणसं रोज खर्च करून येणार आहे. आणि मग आम्ही मजुरी सोडून इथं काम परत येतो आणि इथं काम नाही होत आणि घरी तिकडे मजुरी पण जाते आमची आणि लहान लहान मुलं घरी उपाशी राहतात. आम्ही काय करू इथं येऊन परत?
महाराष्ट्राचा गेले पंधरा दिवस या ठिकाणी सावळा गोंधळ चाललेला आहे. यांचं नेट नाही म्हणून ते उत्तर देतात. ॲक्च्युली यांनी यांचं जर बी एस एल नेट चालत नसेल किंवा बी एस एनच्या वायर बंद असेल तर त्यांनी बी एस एलच्या ऑफिसला जाऊन वायरी वेळेवरती रिपेअर करणं गरजेचं होतं. कशेळे हे गाव असं आहे की कशेळेमध्ये एकच बँक आहे आणि साधारणपणे पन्नास गावांचा व्यवहार सगळा या बँकेवरती अवलंबून असतो. या बँकेमध्ये बघाल तर तुम्ही कधीही पाय ठेवायला जागा नसते. आणि माझा गोरगरीब आदिवासी जो असेल पंधरा वीस किलोमीटरवरून या ठिकाणी पैसे काढण्याच्या आशेने येतो, त्याला पैसे काढायचे असतात, पैसे काढल्यानंतर तो त्याचा बाजार व्यवहार करणार असतो. परंतु इथे आल्यानंतर आज नेट बंद आहे असं एक थातूर मातूर कारण देतात. पंधरा दिवसापासून यांचा गोंधळ चालू, जरी हे सांगत असेल तीन चार दिवस बंद आहे, आपण गिरायकांना विचारलं तर गिरायक सांगतील यांचा हा नेहमीचाच कारभार आहे.
सबसे पहले मैं माफ़ी चाहता हूँ कि इतनी तकलीफ सबको हो रही है यहाँ पे, लेकिन क्या दिक्कत है कि बी एस एन एल से हमारा कनेक्शन है जिससे कंप्यूटर चलते हैं हमारे सारे, लेकिन वो बी एस एन एल का कड़ाव और करजत के बीच में ये कड़ाव रोड पे जो काम चालू है उस वजह से उन्होंने वायर काट दिया है और इस वजह से तीन दिन से हमने बी एस एन एल में कंप्लेंट भी किया, उनसे मिल भी रहे हैं अधिकारियों से जाके रेगुलर पूछ रहे हैं उनको कि क्या वजह है, तो वो बोलते हैं पेन से टीम आती है वो रिपेयर करती है। तो उनकी दो दिन से टीम आ भी रही है, बोल रहे हैं कि वो फॉल्ट ढूंढ रहे हैं और उसको ठीक कर रहे हैं। आज उन्होंने बोला मेरे को ठीक हो, होगा ऐसा, तो वो कल भी यही बोल रहे थे, लेकिन अभी तक हो नहीं पाया है।
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.